महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ प्रदेशाध्यक्ष वसंत मुंडे, राज्य संघटक संजयजी भोकरे, राज्य सरचिटणीस डॉक्टर विश्वासराव आरोटे, प्रसिद्धी प्रमुख नवनाथराव जाधव यांच्या संकल्पनेतून नुकताच रायगड जिल्ह्यातील उरण येथे पत्रकार बांधवांना दिनदर्शिका, डायरी, घड्याळ, बॅग व इतर साहित्याचे वितरण सोहळा, पुरस्कार गुणगौरव सोहळा संपन्न झाला. यावेळी कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे राज्य सरचिटणीस डॉक्टर विश्वासराव आरोटे यांच्या शुभ हस्ते मान्यवरांचा सन्मान, पुणेरी पगडी, शाल, पुष्पगुच्छ, मानपत्र, diary, calendar, pen, kitchen cap याचे वितरण करण्यात आले. या कार्यक्रमाचे आयोजन महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे नवी मुंबई जिल्हाध्यक्ष दशरथ चव्हाण, महाराष्ट्र गुन्हे तपासचे संपादक सुभाष जाधव, व्यवस्थापकीय संचालक मंडळ सूत्र प्रमुख कैलास पाटील, तुकाराम गावंड, संतोष जोशी, कामेश्वर म्हात्रे, हरिश्चंद्र म्हात्रे, सुरेश म्हात्रे, सचिन पाटील, जितेंद्र म्हात्रे, अरुण म्हात्रे, विजय गावण, दीपक सोनवणे उपस्थित होते. रयत शिक्षण संस्थेचे वीर वाजेकर महाविद्यालय पुंडे मराप संघ मुंबई यांनी उत्कृष्ट कॉलेज पुरस्कार प्राप्त झाला आहे. हा पुरस्कार प्राचार्य डॉक्टर पवार साहेब यांना देण्यात आला आहे. प्राचार्य डॉक्टर पवार यांना आदर्श प्राचार्य पुरस्कार देण्यात आला. रसायनशास्त्र विभागातील प्राध्यापक डॉक्टर मराप्पा चुडाप्पा सोनवले यांना आदर्श शिक्षक पुरस्कार प्रदान करण्यात आला. या कार्यक्रमासाठी प्राध्यापक दिलीप केंगार, प्राध्यापक डॉक्टर संदीप घोडके, प्राध्यापक राम गोसावी, प्राध्यापक राहुल पाटील, प्राध्यापक डॉक्टर अमोद ठक्कर, प्राध्यापक भोये, प्राध्यापक भूषण ठाकूर, प्राध्यापक प्रांजळ भोईर, प्राध्यापक यशवंत गायकवाड, प्राध्यापक डॉक्टर गुरुमित वाधवा, संतोष देसाई, डॉक्टर स्मिता तांदळे, प्राध्यापक डॉक्टर श्रेया पाटील, प्राध्यापक डॉक्टर रत्नमाला जावळे, प्राध्यापक डॉक्टर झेलम झेंडे दीक्षित, प्राध्यापक दीक्षित म्हात्रे, प्राध्यापक डॉक्टर सुजाता पाटील यांनी सूत्रसंचालन केले. प्राध्यापक गजानन चव्हाण यांनी आभार प्रदर्शन केले. Gavkari News ब्युरोचे दशरथ चव्हाणसह विष्णू बुरे, नवी मुंबई.
सर, आज अ, महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाकडून आपला मान सन्मान करण्यात आला, काय सांगाल या कार्यक्रमाबद्दल?
आज एक मे दोन हजार चोवीस रोजी आमच्या वीर वाजेकर कला विज्ञान आणि वाणिज्य महाविद्यालयास महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघामार्फत या ठिकाणी आज विशेष पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेले आहे. त्याबद्दल आम्हाला या ठिकाणी विशेष आनंद होत आहे आणि महाराष्ट्र राज्य पत्र मराठी पत्रकार संघास मी या निमित्तानं त्यांचे मी धन्यवाद या ठिकाणी करतो. आम्ही शैक्षणिक क्षेत्रामध्ये काम करीत असताना रयत शिक्षण संस्थेचे संस्थापक कर्मवीर भाऊराव पाटील यांनी जी काही मूल्य या ठिकाणी समाजामध्ये रुजवलेले आहेत, आमच्या रयत सेवकामध्ये रुजवलेले आहेत, त्याचाच नेहमी आदर करून आणि या शैक्षणिक क्षेत्रामध्ये आम्ही काम करीत असतो. हे शैक्षणिक कार्य पूर्ण करत असताना आम्ही समाजाची शैक्षणिक गरज उच्च शिक्षणातील काय आहे, विद्यार्थ्यापर्यंत शिक्षण पोहोचलं पाहिजे, तर अशा विद्यार्थ्यांच्या दृष्टीनं आम्ही नेहमीच या ठिकाणी जागृत असतो. प्रसंगी विद्यार्थ्यापर्यंत पोहोचणं, विद्यार्थ्यांना महाविद्यालयापर्यंत आणणं आणि गरज पडली तर त्यांच्या फीची सुद्धा व्यवस्था महाविद्यालयामार्फत किंवा अगदी प्राध्यापकांच्या मार्फत सुद्धा करण्याचा आम्ही नेहमीच प्रयत्न करत असतो. आणि त्यामुळे एखादा कोणी ज्याला उच्च शिक्षण घ्यायचं आहे असा शिक्षणापासून वंचित राहू नये. जो जो आमच्या नजरेस पडतो किंवा आम्हाला ज्या ज्या ठिकाणी आम्हाला असे विद्यार्थी सापडतात तर त्याच्या भविष्याच्या दृष्टीने हे महाविद्यालय नेहमीच या ठिकाणी प्रयत्न करतं. या महाविद्यालयाचा विचार केला तर रयत शिक्षण संस्थेच्या वतीनं अतिशय मानाचा दिला जाणारा जो कर्मवीर पुरस्कार असतो तो पुरस्कार या महाविद्यालयास प्राप्त झालेला आहे. नवी मुंबई विद्यापीठाशी संलग्नित हे महाविद्यालय आहे आणि या महाविद्यालयास विद्यापीठाचा सुद्धा आदर्श महाविद्यालय पुरस्कार या ठिकाणी प्राप्त झालेला आहे. आम्ही उच्च शिक्षणामध्ये विशेषतः डिग्री आणि पोस्ट ग्रॅज्युएट डिग्री लेवल या स्तरावरती आम्ही काम करीत असतो. अलीकडे आम्ही महाविद्यालयामध्ये विद्यार्थ्यांची शिक्षणाची गरज लक्षात घेऊन पी जी स्तरावरती विशेषतः M A, M Com, M S C, M S C I T अशा विविध स्ट्रीम्समध्ये उपलब्ध असणारे जे काही कोर्सेस आहेत ते विद्यार्थ्यांना उपलब्ध करून दिलेले आहेत. आणि त्यामुळे हे ज्या पी जी कोर्सेसना विद्यार्थ्यांना इतर ठिकाणी नवी मुंबई अथवा मुंबई अशा ठिकाणी जावं लागत होतं तर त्यांची त्यांनी या निमित्ताने या ठिकाणी सोय झालेली आहे. महाविद्यालयामध्ये काम करत असणारा प्राध्यापक हा सुद्धा या ठिकाणी एक महत्त्वाचा घटक असतो आणि अतिशय उच्च विद्या विभूषित आणि तळमळीनं काम करणारे शिक्षक या महाविद्यालयामध्ये उपलब्ध आहेत. विद्यार्थ्यांच्या गरजा विचारात घेऊन आणि भविष्यकाळामध्ये नेमके कोणत्या प्रकारचे उद्योग किंवा व्यवसाय किंवा नोकरी या ठिकाणी उपलब्ध असणार आहेत त्या अनुषंगानं नव नवनवीन संकल्पना राबवणं, नवनवीन उपक्रम राबवणं, विद्यार्थ्यांना त्या प्रवाहामध्ये आणणं आणि विद्यार्थ्यांची त्या दृष्टीनं तयारी करून घेणं ही आमच्या पुढची ही काही ध्येय आहेत आणि त्या दृष्टीनं आम्ही नेहमीच या ठिकाणी सातत्यानं काम करीत असतो.
विद्यार्थी नावारूपाला आला पाहिजे, विद्यार्थी हा या महाविद्यालयाशी संलग्नित राहिला पाहिजे आणि एकूणच महाविद्यालयांमध्ये महाविद्यालयानं महाविद्यालयामध्येच नुसतं काम न करता आम्ही प्रसंगी समाजामध्ये सुद्धा एन एस एस असेल किंवा इतर काही विभाग असतात त्या माध्यमातून समाजामध्ये सुद्धा जाऊन आम्ही वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम या ठिकाणी राबवतो आणि जेणेकरून हे महाविद्यालय हे विद्यार्थीप्रिय, समाजप्रिय व्हावं आणि महाविद्यालयाचे जे काही जो काही शैक्षणिक दर्जा आहे तो दर्जा कसा उंचावेल या दृष्टीने आम्ही सातत्याने या ठिकाणी प्रयत्न करीत असतो.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.